नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत सटाणा. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 6मध्ये येथील लोकांच्या निवडणुकीविषयी मतं जाणून घेण्यासाठी. चला तर मग जाणूयात. निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा रंगताना दिसते. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं वाटतं?
जो चांगला विकास करेल तो आमच्यासाठी चांगलंच काम करायला पाहिजे फक्त, बाकी सगळं मग काही नाही.
तर आता आपण प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आहोत. तर येथे कोणकोणती कामे जी आतापर्यंत झाली व्हायला पाहिजे, कोणती कामे?
आता हे या रस्त्याला तर रस्त्याचं काम व्यवस्थित झालं, सर्व व्यवस्थित झालं. आधी काहीच नव्हतं, आता हे रस्त्याचं काम वगैरे एकदम छान झालेलं आहे. पण ते कोणी केलं ते नाही माहिती मला, मी नवीन.
आणि पाण्याची सोय व्यवस्थित?
हो, पाण्याची सोय खूप चांगली केलेली त्यांनी इकडं.
मागील नगर अध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, चांगलं काम केलंय त्यांनी पण. हो.
धन्यवाद. तर बाबा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण प्रभाग क्रमांक 6 येथे आहोत. तर येथे कोणकोणती कामे जी आतापर्यंत झालेली नाही?
काही तर गटारी, रस्ते.
मागील नगर अध्यक्ष
पाण्याचा प्रॉब्लेम, पाणी खराब येतं नळांना.
मागील नगर अध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
ते काम त्यांचं काय काम अर्धवट कामं केले सगळे, केले सगळे अर्धवट केले.
धन्यवाद बाबा. काका, जसं की निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हर्षदा पाटील.
त्याच का?
काम चांगलं आहे ना राहुल बाबाचं, म्हणून त्याच.
आता आम्ही प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आहोत, तर अशी कोणकोणती कामे जी आतापर्यंत झालेलीच नाही?
झालेले नाही, फक्त आता गटारीचं काम राहिलंय फक्त. गटारी एकदा झाल्या का सगळे काम आटोपलेत.
आणि घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घरपट्टी वाढलेलीच आहे, कमी झाली.
कमी झाली पाहिजे.
कमी झाली पाहिजे.
नक्की.
हो.
इथे काही ओपन प्लेस दिसत आहेत, त्याबद्दल काही शंका?
स्वच्छता करायला लावले त्यांनी, आता हे झाडं वगैरे तोडले, ते आता साफसफाई होणार आहे.
मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे, काय अडचणी त्यांनी नाही. हो.
धन्यवाद बाबा. तर मावशी, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात रुपाली कोठावदे, योगिता मोरे आणि हर्षदा पाटील यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला वाटतं आता रुपाली कोठावदे.
आणि त्याच का?
त्याच का असं वाटतंय बुवा, आता वारं जिकडे तिकडे असं सांगतं असं, हां.
आता आपण प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणती कामे जी आतापर्यंत झालेलीच नाही?
आता अजून भुयारी गटारी राहिलेत. हो. अजून बरेच इतर कामे राहिलेले आहेत.
आजी, घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटते?
जास्त आहे. घरपट्टी पण जास्त आहे ना, मग ती पण कमी व्हावी. ती पण कमी झाली पाहिजे.
नक्कीच. अजून कोणत्या कोणत्या सुविधा झाल्या पाहिजे?
सर्व सुविधा झाल्या पाहिजे, भुई गटार आलेले पाहिजे.
नक्कीच. आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी. नक्कीच आहे. हो, समाधानी.
समाधानी.
नक्कीच. धन्यवाद आजी, धन्यवाद. मित्रांनो, आपण इथं आलेलो आहोत आणि इथे काही महिला दिसत आहेत, त्यांना आपण निवडणुकीविषयी काही प्रश्न विचारणार आहोत. तर निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
आता सगळ्यांचा चांगला प्रतिसाद दिसतोय सगळीकडे, पण आता ऐनवेळेस मतदार काय करतात ते काही सांगू शकत नाही. जनमत आहे ना शेवटी. हो, काही होऊ शकतं वेळेवरती.
नक्कीच.
हो.
आणि सटाण्यातले असे कोणते कोणते कामे जे अजूनपर्यंत झालेले नाहीत आणि ती झाली पाहिजे?
जवळजवळ भूमिगत गटारी झाल्या पाहिजे. स्वच्छतेची थोडीशी कमतरता आहे. हां, आता हे जे ओपन प्लेस आहेत ना, तर ते जास्त घाण झालेले आहेत उलट. हां, मग ती साफसफाई झाली पाहिजे. आणि बाकी तर सगळ्या गोष्टी, मग आता हे सगळा तरुण वर्ग उभा आहे, निवडून आल्यावर ते त्यांचे कामं करतीलच. असं. अशी अपेक्षा आहे बुवा की त्यांनी, हा, नवीन नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे.
नवीन चेहऱ्यांना बी संधी दिली गेली पाहिजे.
आता घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
कमी.
हा, कमी केली पाहिजे, थोडी जास्तच आहे. हा, सर्वसामान्यांच्या दृष्टीने जास्तच आहे.
आणि इथे तुम्ही एवढ्या साऱ्या महिला दिसतायत, मग तुम्हाला वाटतं का की महिलांसाठी काहीतरी सुविधा, सोय झाली पाहिजे?
मग झाली पाहिजे ना महिलांसाठी. आता कसं आहे, थोडासा मंदिर वगैरे असले तर पटकन जाऊन जाता येतं, म्हणजे चर्चेचा विषय होतो बुवा, बायकांनाही बसाय उठायला वेळ मिळतो. तर
आता जे तुम्हाला आणि जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे. चांगले काम केले त्यांनी.
नक्कीच. धन्यवाद काकू, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. ठीक आहे. काका, निवडणुकीचं वारं चालू झालेलं आहे आणि तीन उमेदवारांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असे तुम्हाला वाटतं?
हर्षदा पाटील.
आणि त्याच का? त्याच का?
कारण त्यांचं विकासाचं काम चांगलं आहे आणि सगळीकडे सगळ्यांना मदत करणारे आहेत आणि ते असं एरिया बघून कधी काम करत नाही की प्रॅक्टिकली जिथं असेल तिथं त्या गरजू लोकांना ते मदत करत असतात म्हणून.
आता प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आपण आहोत, तर येथे कोणकोणती कामे जी अजूनपर्यंत झालेली नाहीत?
इथं ओपन प्लेस झाला, परंतु ओपन प्लेसमध्ये खेळण्या होत्या, त्या पूर्णपणे बसवल्या गेल्या नाहीत. फक्त ओपन प्लेसच्या भिंती बांधल्या गेल्या, बाकी अंतर्गत कामं झालेली नाहीत. आणि नंतर गटारीचं काम झालं नाही. मेन प्रश्न गटारीचा आहे या एरियात, तर तो गटारीचा अद्याप झालेलाच नाही आहे तो प्रश्न. दरवर्षी फक्त निवडणूक आली की त्याच्यावर चर्चा होते आणि त्याच्यानंतर हा पुन्हा 5 वर्षापर्यंत तो प्रश्न मार्गी होतच नाही.
जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे ना. हो.
घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटते?
घरपट्टी तर आवाच्या सव्वा वाढून आलेली आहे आणि ती म्हणजे न परवडणारी आहे. म्हणजे जे असं वाटतं कधी तर स्वतःच्या घरापेक्षा भाड्याच्या घरात राहिलेलं परवडेल, इतक्या अवघड गोष्ट तिथं झालेली घरपट्टीच्या बाबतीत. आणि एवढा दर म्हणजे नाशिकमध्ये नाही, एवढे अवघड पोझिशन इथं सटाण्यामध्ये आहे.
धन्यवाद काका. बोलू. आजी, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
नाही, नाही, तसं नाही सांगू शकत ना आम्ही. जे निवडतील ते चांगलेच असतील, नाही का?
आता आपण प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणती कामे जी झालेलीच नाही?
या रस्ता नाही झालेला, गटारी नाही झालेल्या.
आणि घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घरपट्टी तर भरपूर येते, घरपट्टी कमी झाली पाहिजे.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
व्यवस्थित काम केलं त्यांनी, एकदम चांगलं काम केलं, समाधानकारक. म्हणजे पाण्याचा आमचा प्रॉब्लेम सोडवला त्यांनी.
आता वृद्ध व्यक्तींसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी येथे काही झालं पाहिजे का?
गार्डन झालं पाहिजे. आमच्या एरियामध्ये गार्डन नाही. गार्डन आहे पण गलिच्छ आहे, व्यवस्थित नाही असं.
धन्यवाद आजी. तर काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
आता जो विकास करेल त्यालाच निवडून आणायचं आहे. नक्कीच. आमच्याकडं फार दिवसापासून गटारींचा प्रश्न आहे, तो प्रश्न सोडवायला पाहिजे.
आता आपण प्रभाग क्रमांक 6 मध्ये आहोत, तर इथे कोणकोणती कामे जी आतापर्यंत झालेलीच नाही?
आता इथं बऱ्यापैकी झालेले आहेत, पण असं रस्ते दुरुस्तीकरण हे, परत गटारींचा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, स्वच्छता वगैरे राहत नाही, जरा स्वच्छतेकडे पण लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी.
आता मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हा, बऱ्यापैकी समाधानी आहोत.
घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटते?
घरपट्टी वाजवीपेक्षा जरा जास्तच आहे, ती कमी व्हायला पाहिजे.
नक्कीच काका, तुमचे सर्व प्रश्न आम्ही प्रशासनाला मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
ठीक आहे.
बाबा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हर्षदा पाटील आहेत ना, ते निवडून येतील.
आणि त्याच का?
त्याच येतील, कारण हे मागच्या वेळेस ते परत परत ते राजकारणात जे आलेत ना, एक उमेदवार आले का लगेच त्यांची मिसेस, मिसेस नंतर ते लगेच मुलगा, बरोबर आहे. काही बदल व्हायला पाहिजे का नको? बरोबर.
आता आपण प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आहोत.
हो, तर एकटा सहा केला आहे ह्या, अगोदर एक होता.
हो, नक्कीच. तर प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आहोत, तर येथे कोणकोणती कामे जी आजपर्यंत झालीच नाही?
रोड झालेत, गटारी नाहीत. हे मंदिरचा राऊंड परिसर गट्टू बसवणार आहेत. इलेक्शनच्या अगोदर आले, आम्ही करून देणार, करून देणार आणि नंतर येत नाही ते. पाणीपट्टी डबल केलेली आहे.
हो, नक्कीच. आणि घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घरपट्टी मागे किती कमी होती, वाढवली ती. आता जे आले ते एक आज सांगतात, पण पुन्हा नंतर पुन्हा बदल करून देतात, वाढवा करून देतात, पण कमी कधी होत नाही. इथून हे आता फॉरेस्टमध्ये रोड काढून देणार, तो रोड पण झाला नाही. आम्हाला पूर्ण भागशी रोडने असं फिरून जावं लागतं. इथं शॉर्टकट आहे कॉर्नरला, तर तो रोड झाला नाही. नगरपालिकेत ते म्हणतात आम्हाला दुसरे ते त्यांचे जे हाऊस आहेत ना, ते बांधून द्या. ते एवढं नगरपालिका करू शकत नाही. फक्त घरपट्ट्या वाढवून दिल्या, काही करत नाही ना. आम्हाला सुविधा नाहीत, काही नाही.
जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
त्यांनी केलं कामं ठीक आहेत, पण पाणीपट्टी डबल केली ना त्यांनी. अगोदर कमी होती पाणीपट्टी, डबल करून दिली, घरपट्ट्या वाढवून दिल्या. आणि जिजामातापासून ही एवढी जेवढी हाऊसिंग आहे, यांच्याकडून सर्व नगरपालिकेला आज निधी जमा होतो आणि गावातले काही करत नाही आणि आम्हाला सुविधा नाहीत ना मग तेवढ्या.
हो, हो, हो. नक्कीच तुमचे सर्व समस्या आम्ही प्रशासनाला मांडण्याचा प्रयत्न करू. काका, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असे तुम्हाला वाटतं?
नाही, आता तरी सध्या अंदाज लावणं कठीण आहे. अजून निवडणुकीचे अजून तापलेलं नाही चांगलं वातावरण. सुरुवात आहे, शेवटी लक्षात येईल की कोण बाजी मारेल असं.
आता प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणती कामे आहेत किंवा समस्या आहेत त्या अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेल्या नाही किंवा पूर्ण झालेल्या नाही?
समस्या ही पहिलीच आहे की यशवंतराव महाराजांचं जे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये पाहिजे त्या प्रकारे वास्तविक देवाचं मंदिर आहे, पण जी सुधारणा व्हायला पाहिजे आणि डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, ती झालेली नाही. तुम्ही आजूबाजूचे जरी ओपन प्लेस पाहिले तर अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेले आहे. इकडं मात्र हे ओपन प्लेस आणि महाराजांचं असून दुर्लक्षित केलेले आहे.
आता घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घरपट्टी वाढीव होती, कमी झाली पाहिजे.
आणि मागील जे नगर
की शासन जो दर आहे ना, त्या असं म्हणताय की सटाण्यात घरपट्टी ही जास्त आहे आधी तेव्हाच, तर सरासर राज्य सरकारच्या नियमानुसार घरपट्टी ही आली पाहिजे.
जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, चांगलं काम होतं त्यांचं. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा पुनर् प्रश्न सोडवला आणि सटाण्याला जी समस्या होती पाण्याची, ही सोडवलेली.
धन्यवाद सर. आजी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
ते मताचं काही नाही, मत आम्ही देऊ शकू, पण जे आमची सोय व्यवस्थित करतील, काय करतील, काय काय. आता हे गार्डन केलेलं आहे, इथं कोणती सोय नाही, काही नाही, सगळं घाण आहे, सगळं ते काही नाही, कोणी बाकडे उचलून जातं, काही नाही, कोणतीच सोय नाही. एवढी आमची स्वच्छता, आमचे रोड का बरे, एवढं आम्हाला पाणी दोन्ही टाईम वगैरे व्यवस्थित असला तर एवढंच आमची अपेक्षा, दुसरी काही नाही.
आणि मागील नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
चांगलं केलं त्यांनी, व्यवस्थित केलं, सुंदर काम केलं, काही तर नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या त्यांनी. हो, जिथल्या तिथे आम्हाला पाणी, इतक्या पाण्याची टंचाई होती, पण त्यांच्यामुळे आम्हाला पाणी भरपूर मिळतं. 1 तास पाणी राहतं, पाणी भरपूर येतं. आम्ही त्यांच्या आमच्या सहलीमुळे आम्ही पूनम धरण बघायला गेलो, ते जर बघितलं, सहल काढली होती त्यांनी, तिथून बघून आलो. मशिनरी वगैरे सगळे व्यवस्थित बघितल्या, सगळं व्यवस्थित केलं, चांगलं आहे. हो.
धन्यवाद आजी.
धन्यवाद.
जी निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांची नावांची चर्चा आहे, तर यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
आता कोणाला मत द्यायचं असं, जे आमचं हे करेल त्यांनाच मत देऊ आम्ही. मग घरपट्टी कमी करायला पाहिजे, आमचं हे रोडांचं काम झाले, पण याचं गटरींचं काम झालं पाहिजे. हो, मग.
इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा आहे?
सुविधा काहीच नाही इथं, त्यांना पण सुविधा करायला पाहिजे त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी. हो.
जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, आहे, आहे, समाधानी आहेत आम्ही त्यांचं. हो, केलंय, हो. मग.
धन्यवाद आजी. दादा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, तर तीन नावांची अधिकृत चर्चा आहे, त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
रुपाली कोठावदे.
त्यांनाच का?
शिक्षित आहे आणि काम करण्याची त्यांची जी तळमळ आहे लोकांसाठी, ऑलरेडी त्या म्हणजे एका चांगल्या कुटुंबातून आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना वाटतं योग्य.
आणि येथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या आतापर्यंत पूर्णच झाल्या नाही?
समस्या म्हणजे गटारींची खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे सांडपाण्याला वाहायला जागाच नाही इथे.
जे मागील नगराध्यक्ष होते सुनील मोरे यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
ते आता ते आमच्या वार्डामध्ये आता पहिल्यांदा रस्ता झाला या 3 महिन्यामध्ये, 5 वर्षात तर काही काही दिसलं नाही, काही कुठे त्याच्यामध्ये काही दिसलं नाही.
निवडून येणाऱ्या उमेदवारांकडून तुम्हाला काय अपेक्षा?
काही नाही, सर्व रस्ते स्वच्छता, भुयारी गटारी, नंतर स्वच्छता वगैरे ते महत्त्वाचं आहे. आणि घरपट्टी मुळात म्हणजे घरपट्टी खूप अवास्तव आहे, ती योग्य पाहिजे, कारण की लोकांचे भाड्याचं घर परवडतं पण स्वतःचं घर परवडत नाही आजकाल, अशी परिस्थिती झालेली आहे. आता मला या घराला मी आत्ता बांधकाम केलं 3 वर्षापूर्वी, 26,000 रुपये घरपट्टी काढली त्यांनी, ती काही आम्हाला कॅपेबल नाही ना, त्यापेक्षा 3,000 रुपयाचं भाड्याचं घर घेतलं परवडेल ना.
धन्यवाद. हां, आजी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, रुपाली कोठावदे आणि हर्षदा पाटील. तर यांच्यापैकी तुम्ही कोणाला मत द्याल?
परस कोणाला बी देऊ आम्ही, त्याचं काय नाही, पण आमच्या सोयाच काय
फक्त आम्हाला पाणीनी सोय नाही, कसानी सोय नाही.
गल्लीसनी बी सोय नाही. पाणीले कुठे कुठे बंगला सर गुंडागी जातेस बाया.
आणि नाला माराय राहून काय काय करेल शेती असती काही नाही.
ना, ते कोणता कोणता काम असेल ते अजूनपर्यंत
जातस, त्या बी काही काम करत नाही. आमना गरीब लोककडे कोणी फिरी पाहत नाही ना मग. हं.
पाणीना प्रश्न शे का?
मग पाणीले कुठे कुठे गुंडागी जातेस बरं आले. गा हाय गान कोण सरी उडीन दारस मायस या अशा उकडा आकडा वास यस, काय काय आठे सोयचे.
पाणीना प्रश्न मिटाले पाहिजे.
हा, पाणी बी पाहिजे ना.
रस्ता?
रस्ता बी पाहिजे आमले.
धन्यवाद आजी. बाबा, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असे तुम्हाला वाटतं?
योगिता सुनील मोरे.
आणि त्याच का?
त्यांनी कामं केले ना गावात. पिण्याचं पाणीचा मोठा प्रश्न सोडला आहे त्यांनी. पुनः जे धरण झालं ना, पुनःची लाईन त्यांनी केली इथं.
आता आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत.
काम भरपूर केलं आहे त्यांनी गावामध्ये, फक्त आमच्या वस्तीमध्ये फक्त काम केलं नाही त्यांनी, तेवढीच नाराजी आहे आमची. आणि आता यावेळेस निवडून येतील ना तर पूर्ण टोटल पिण्याचं पाणी, सगळ्या सुविधा मोकळ्या होऊन जातील, म्हणजे कानाकोपऱ्याची घाण निघून जाईल.
तुमच्या वस्तीमध्ये कोणकोणत्या अशा समस्या आहेत ज्या आतापर्यंत पूर्णच झाल्या नाही?
आमच्या काय आता सगळ्या समस्या पूर्ण झाल्या आहेत, फक्त पिण्याचा पाण्याचाच प्रश्न आहे आणि बाकीचे जे रस्ते राहिले आहेत ते बाकी आहेत फक्त.
तुमचे सर्व प्रश्न आम्ही प्रशासनाला सोडवण्याचा किंवा मांडण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे.
आपण बघत आहात बागलाण वृत्तांत न्यूज. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत. पुन्हा भेटूयात नवीन एका बातमीसोबत. धन्यवाद.